कुठून आलाय तुम्ही गाव?
आम्ही माजलगावहून आलो, बीड जिल्हा माजलगाव.
किती जणांची टीम आली तुमची माझं?
आम्ही जवळपास 400 ते 500 जण असतो सगळे मिळून. आमची सध्याची टीम 50 जण आहेत आम्ही.
ओके, आता कुठं पोहोचलाय तुम्ही?
आता आम्ही रांजणगाव मध्ये आहोत.
आणि आजचा मुक्काम?
आजचा मुक्काम आमचा खराडी बायपास.
साहेब, एवढ्या सगळ्या मराठ्यांची व्यवस्था कशी काय होते?
हे पूर्ण मराठी स्वतःच्या स्वयंस्फूर्तीने, स्वतःच्या ह्याने, स्वइच्छेने सगळे आपल्या आपल्या स्वतःच्या खर्चाने आणि प्रत्येक मराठा हा स्वयंसेवक झालेला आहे. त्यामुळे कशी व्यवस्था होते हे विचारायची गरजच नाही. प्रत्येकाची व्यवस्था आपल्या आपणच करत आहोत.
या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला तुमची काय मागणी आहे?
सरकारला एकच मागणी आहे की मायबाप सरकार तुम्ही असताल तर आरक्षणाचा निर्णय तातडीने लवकरात लवकर, जे 54 लाख नोंदी सापडल्यात आणि आमचे मनोज दादा म्हणतील तसे 54 लाख नोंदी सापडलेल्या सगळे आणि सोयऱ्यांचं, सगळ्या आणि सोयऱ्यांना तात्काळ ओबीसी सर्टिफिकेट वाटप करून सरकारने जागेवर यावं, भानावर यावं, नाहीतर आता गाठ सरकारची मराठीची मुंबईमध्ये आहे.
ओके, आता मुंबईच्या दिशेने मराठे चालू आहेत मित्रांनो. आजचा मुक्काम खराडीमध्ये आहे. हे जर मराठ्यांचं भगवं वादळ मुंबईला पेलण्यासारखं नाही, कारण हे कोटीच्या संख्येत असणारे मराठे नुसतं मुंबईत जायचं म्हणलं तर मुंबई जाम होऊन जाईल. तर या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा सरकारला आमची विनंती आहे की उघड्या डोळ्यात बघा नीट आणि मराठा बांधव जे काय मागण्या करतात त्यांच्या मागण्या लवकरात लवकर मान्य करा. साहेब, अजून काय तुम्हाला सांगायचं का या व्हिडिओच्या माध्यमातून?
आम्हाला सरकारला एकच विनंती आहे की लवकरात लवकर मराठ्यांची जी तळमळ आहे ती बघून तुम्ही मराठ्यांना आरक्षण जाहीर करा. आणि माझी मराठा समाजाला विनंती आहे की आम्ही आलो, तुम्ही पण या. आम्ही आलो, तुम्ही पण या.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
आता सध्या काळाची गरज आहे, काळाची गरज आहे मराठा. आपल्या लेकरासाठी आपण एक व्हा, आपल्या लेकरासाठी आपण एक व्हा.